आणि आपण पाहत आहोत फिल्मी गॉसिप.
इंग्लिश बोलणारी अवदस आहे, तिला भेटायचं असेल ना ABCD यायला लागता.
मापुसकर ब्रदर्स म्हटलं की दर्जेदार चित्रपटांची खुसखुशीत मेजवानी ही आलीच. व्हेंटिलेटरसारख्या अप्रतिम चित्रपटांच्या घवघवीत यशानंतर मापुसकरांचा एप्रिल मे 99 हा चित्रपट लवकरच येत्या 23 मेला प्रेक्षकांच्या भेटीला येतोय. राजेश मापुसकर, मधुकर कोटियान, जोगेश भुटानी आणि मॉरिस नून यांची निर्मिती असलेला अपूर्वा शाळीग्राम यांचे छायांकन आणि रोहन रोहन यांनी संगीतबद्ध केलेल्या मापुसकर ब्रदर्स इन असोसिएशनचे with Fingerprint Films, Nexus Alliance, Think Tank आणि मॅगीज पिक्चर्स प्रस्तुत एप्रिल मे 99 या चित्रपटाचे लेखन आणि दिग्दर्शन रोहन मापुसकर यांनी स्वतः केलंय.
This lady is selling crabs at the fish market. Would you like to taste some freshly cut watermelon?
तीर्थक्षेत्र म्हणजे माहिती आहे का तुला?
हो, होली प्लेस.
आजच्या इंटरनेट आणि स्मार्टफोनच्या युगात सुट्ट्यांचा आनंद हा तर फक्त मोबाईल आणि TV स्क्रीनपुरताच मर्यादित राहिलाय. पण 90च्या दशकातला एक काळ असा होता जेव्हा इंटरनेट होतं ना स्मार्टफोन होता, तेव्हा मुलं सुट्ट्यांचा खरा आनंद लुटायची. गावाला जाऊन शेताच्या बांध्यावरून फिरण्यात, नदीमधले खेकडे मासे पकडण्यात, मोकळ्या हवेत मजा करण्यात, सायकलवर भटकंती करण्यात, सूर्य डोक्यावर येईपर्यंत झोपा काढण्यात, भर दुपारी गारेगार खाण्यात आणि त्यातही जर गाव देवभूमीसारखं कोकण असेल तर बातच न्यारी.
अरे हे पोरानो, किती उशीर त्या जांगेवर झोपून राहणार रे? हे तामटा, चड्डी वरवड तुझी. जळला अर्धा किलो कुला दिसतोय तुझा. ती जाई पण आली वर.
यात उन्हाळ्याच्या सुट्टीतल्या आठवणी पुन्हा एकदा ताज्या करण्यासाठी उन्हाळ्यातील सुट्ट्यांची सफर हा चित्रपट घडवणार आहे. नुकतीच वार्षिक परीक्षा झालेल्या आणि इंग्रजी शिकण्याचे जीवावर आलेल्या कृष्णा, सिद्धेश आणि प्रसाद या तीन जिवलग मित्रांची ही कहाणी, ज्यांना उन्हाळ्याच्या सुट्ट्यांचा मनमुराद आनंद लुटायचा आहे. अशातच त्यांच्या आयुष्यात प्रवेश होतो फोटोग्राफीवर आणि इंग्रजीवर अतोनात प्रेम असणाऱ्या जाईचा.
इंग्रजीला घाबरायचं नाही रे. इंग्रजीतली वाक्य आहेत ना, ती फक्त नीट तयार करता आली पाहिजेत.
आता या तिघांची उन्हाळ्याची सुट्टी कशी रंगणार हे पाहायला धमाल येणार आहे. मात्र आता प्रेक्षकांची ही उत्सुकता अधिक न ताणता हा चित्रपट आपल्या जवळच्या चित्रपटगृहात येत्या 23 मे रोजी प्रेक्षकांच्या भेटीला येत आहे.
ए, तो बघ किंगफिशर.
अगं तो तर कंड पक्षी आहे. किंगफिशर तर आमच्याकडे बियरला बोलतात.
तेवढं बरं माहितीये तुला. आता किंगफिशरचं स्पेलिंग म्हणून दाखव.
चित्रपटांबद्दल आणि फिल्मी गॉसिपबद्दल अशाच नवनवीन माहिती जाणून घेण्यासाठी पाहत रहा News Marathi 24x7. नवा भारत नवा विचार.